मोबाईल द्या.
पाणी विनत पडात तर.
अरे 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 अरे. हे बघा गाईज, पहिली कुर्ली गावली एक भन्नाट. भारी भारी ठेव. दिसला दिसला.
काही नाही यायची पण तकडे काय जातलो.
काय भिरकट बोलता रे, बरं आहे हो. थंय ना इला का थंय राहू शकत नाही ती.
जा बाबा जा, जा तू.
चल दाखवते, चल चल साहेब.
चल चल पुढे चल. काय केलं रे?
टोमॅटो
काय बनवलं?
कमी कमी घातले सगळा ग्रेव्हीतला चिकन.
कोणी?
मी
टमाट्यावाल्या.
अरे टमाटोवाला नाही चाले. अरे
मग ते यश सांगा ना, आपण कसं एवढा मोठा मासा पकडला, कुठे प्रॅक्टिस करायचा?
हे तुका मोबाईल आणि तुका टाकून काय मजबूत नाही. हे दे रे तो डेकळो. रुपेश कदम यांचो VIP fishing rod काढलेलो असाय मी.
हे मला घरी आपोआप याच्याकडे इली वाहत्या पाण्यात तर.
अरे सेन्सर हा सेन्सर घरी आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या एक नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही लाव घरे होऊ. हे बघा, हे घरे होतात. तो बघा, तो बघा. नाही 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 नाही, काय जातालाच घरे हो.
छत्री आणू काही
घरी आहे नाही माझ्या एकच माझी तुटली ती, माझं रॉड.
दुसरी नाही बांधलं नाही हो.
छे, मी दुपारी बांधतलोय.
नेलंच जरा.
दुपारी जाऊया.
चल घे तुझी तर तुझी, एकटो कडे आम्ही सोबत राहू.
मी सोबत राहता
नको नको त्याचे
नाही. छे छे, तसला जमणार नाही.
मी घेतोय घरी, तू सोबत राह.
हा
मी शूटिंग करतोय.
तू काय काय तू नाही तू.
कंटाळा मला.
अरे
काय
काय म्हणजे
अरे बकरी आहेत की कोंबडी? ह्या चावतीत भेंडी धावतीत तर
काय नाही काय हे टमाटे काय कोणासोबत गेलं?
चिकन घेऊन आहे तो अर्धा 100 रुपये 1 किलो आहे म्हटलं.
चायला.
घेऊन आणखी ग्रेव्हीतला ते का टमाट्याचा आणि ना कमी कमी घातलंय सगळा ग्रेव्हीतला चिकन.
काय काय केलं रे? काय बनवलं? कोणी?
मी.
टमाट्यावाल्या.
अरे टमाटोवाला नाही चाले. अरे टमाटो आणि कमी घातलंय आणि जरासा ना एवढा एवढासा खोबरं टाकलंय चिकन.
बाबा
हय काढू गावतो नाही आता हय दाखव आमच्या काढू हय गावतो.
वाट बघ कशी आहे ते. काही व्ह्यू बघा, व्ह्यू व्ह्यू.
बाबा जंगलात नाही तर.
काही असलो व्ह्यू फक्त हयच बघ गावतलो आमच्याकडे. एका वाट या यशचा घर, तर यशच्या घराकडे पोचला. तर घरी कसे बांधतात ते तुमका दाखवत आहे बघा पुढे. ती एका युट्यूबला टाकतोय यशला फेमस.
कोणा खाली वसान काय पडलो बिडलो तर ये.
काय करतात अरे?
या पिन.
पिन नाही, ह्याची पिन खरी असतं माझ्याकडे आता गावात.
रॉडचा लूज कर बस.
याचे हत्यारा
या का सांगू खायचा जीवच झालो.
कमी नाही बाबा, आणि बारीक सारीक पण नाही आपल्याला.
असा असता, असं असता,
घरी असले तसले भारी भारीतले ठेवलेले आहेत.
बरोबर हा.
घरी गाईज.
प्रॉपर मधले ब
ए बरोबर हा.
रवाला नाही, रवाला नाही, सिम तोडता ना.
सोनेरी प्रॉपर गोल्डन. हा गावाला यायला असलं घरी नाही, घरी होतच नाही ना बारीक.
तोकडे काहीतरी काम करता,
नाही रावायचं, सिम तोडलं ना.
तुला कामाक लावले नाही हा.
कामाक लावले या.
कामगार हा तो, आज कामगार संघटनेचो अध्यक्ष हा तो.
असं म्हणजे हाताच्या टाकू.
उतावला ना लय वांदे होतले थोडी पर्यंत.
एवढा घेऊन किती आता गरीब बी अडकवूक नाही
नाही, 5 मिनिटाचा काम अडकवला लय काय.
अडकवतलं कधी.
हे ऐकच केलं त्या दिवशी.
इथं जसा पुढे येतं तसा पाठी नाही जाय.
आता नाही होत.
नाही होय, त्या दिवशी झाला.
त्या दिवशी डायरेक्ट परमनंट करून ठेवला असतं का असणाऱ्यानं.
ये भिकारी आलो खरा आलो पाग वाटला काहीतरी दुसरं काहीतरी करत असतो लो.
ह्याच्यात तो घरी दुसरे वाटतं.
वेगळाच चालला ऋतू त्यांनाच गरव.
त्याची घरी आहे
पुढच्या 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 टोका फक्त एक हुक लाव आणि त्या कधी घरी अडकव.
नावग्याकडचं एक मासं घेतोय आणि लागलो म्हणून सांगते.
अयाच अडकला होता. ठीक आहे, एकाकडे छत्री नाही. फायनली झालेली असा घरी बघा.
घरी चल घेऊन.
तुका होईना घरी. मी पण रितेश कदम यांचो VIP fishing rod काढलेलो असाय मी.
घे जा काय त्या लवकर. त्या गाईस चला तुमका दाखवते कसे गरवतात ते वाळात जाऊन.
आता काढून काढूचे,
<laughs> अजून हाच माका वाटला झाला सगळा.
काढू काढू.
ला माहित आहे वासन वासन
आता काय नाही, 2 मिनिटात काढू भेटतील.
गावतात की नाही गावतात.
तर
तर गाईस बघा या शिलेलो असा हरी आपले हत्यारा घेऊन. तो बघूया काय करता आपल्या संघासाठी किती दावा जमवतोय तो.
हत्यार.
बाहेर ठेवलेला असता भारी मरे. बघा काढू खंता तुमका दाखवता जरा थांबा. पाऊस हा गाईज पहिला घडी बाद, संघासाठी पहिला हादरा, पहिली नरकटी.
नाही नाही, पिशवी नाही.
बघा अशा अळूच्या पानात ठेवायचे गावले काय, परत परत काढता. चला गाईज चला घरी येऊ.
नाही म्हटलं तरी
तर घरी होता काय जाता ते दाखवता तुमका, पुढे बघा जरा. दिला व्हाळात हे बघा इकडे काढू लावता घरीक.
खाली जाते माका लावून दे रे.
हेच काढतले बघ कुर्ले देते हाय पिशवी नाही
इकडे रितू असा आणि इकडे मी आहे.
खोला.
चला तर मग तुमका दाखवतो कसे गरवता ते.
ए घरी ये, घरी ये.
काय गावला तर दिसत, नाही गावला तरी दिसत.
आमच्याकडे सगळा उपलब्ध हा.
हा हे बघा सगळी घरा बिरा.
आमच्या घराच्या बाजूकच व्हाळा, त्यामुळे आमका काही लांब जावची गरज नाही घरी.
यश हे दिवसभर मेल्लो असता.
धर,
हे बघा कॉलेज सोडून गरव गेलो, किती डेडिकेशन.
अरे मग
कृपया करून कॉलेजच्या सरांनी हा व्हिडिओ बघा.
हा व्हिडिओ बघा आणि
माझं नाव आधी तुमका माहित आहे काय बघा.
आणि उद्या विचारा
ह्या नावाचो पोरगो हा काय तुम्ही माका विचारू शकत नाही, कारण आज तुमची रॅली होती, त्याच्यामुळे मी आज येऊक नाही.
कसली रॅली.
माका नाही माहित, लई चलवणार असते.
वा वा, हे बघा गाईज ना खाली जाता.
मित्रांनो, पहिलीच बाईट झालेली आहे, पण ती माझी सुटलेली आहे.
ह्या कोणी लावले?
का गाईज बघा पहिलीच कुर्ली गावली हा, दिसता काय बघा. हे बघा
रे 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 नाही ना अरे ही बघा.
गेली गेली ना, भंगवल्यान. गावता काय
हो
दाखव मला भारी. हे बघा गाईज पहिली कुर्ली गावली एक भन्नाट. भारी भारी ठेव, दिसला दिसला.
थांब, मी ठेवून येतोय.
ये हे बघा योकडे गरवता, योकडे ठेवूक गेलो. बघा, घेऊन इलो बालडी कुर्ले ठेवूक. कुर्ली ठेव.
ठेवलं.
काय काढ व्हिडिओ, काढ व्हिडिओ.
हा का चालू जा.
आणि दे साले को डायरेक्ट माझ्या बालडेत येऊन दे.
यसल्या काय काढू?
माझ्या बालडेत वरती उचल.
गाईज ही बघा दुसरी <laughs> भंगवलेला आहे गाईज.
हगलो हा टाकला.
गाईज पडली खाली, येतो हातान काढता बघा. गावता का काय माहिती. गावली गावली. वा गाईज हे बघा दोन झाले आहेत.
दोन कुर्ल्यांच्या
आकडे दाखव ना, तोंड दाखव त्यांचा. हा गाईज हे बघा दोन गावले आहेत. अजून किती गावले तर दाखवतो. गाईज बघा कशी छत्री घेऊन राहू मी. पाऊस मोबाईल भिजता म्हणून, पाऊस नाही एवढं हे बघा, पण मोबाईल भिजताना म्हणून छत्री घेऊन राहायला लागता. काय करणार गाईज. हे बघा दुसरी कुर्ली काढलाय गाईज. आज सोरटच हा एकदम मजा.
हे सोड.
तर गाईज आज भरपूर कुर्ले गावतले आहेत. खाली नंबर देतो, तुमका हवे असले तर सांगा. एक बघा एक दाखवू रावला. हे बघा इकडे ना काय टोपी फक्त घातल्या ना, छत्री हा ती पण लेडीज आणि तिकडे आहेत ते पण लेडीज. हे बघा फुला फुलांचे छत्री घालून सॉरी घेऊन यश रितून मॅचिंग केलं ना बघ तरी, शर्ट आणि या एकदम मॅचिंग, काय खरं नाही. आणि ह्यो कडे बघा, ह्यो पण मॅचिंग पर्पल. तर गाईज बघा अजून एक गावली आज. गाई मजा आज, गाईस गाई नाही सॉरी गाईज, गाईज फुल मजा. आज काय ऐकत नाही बाबा, सगळे कुर्ल्यांका खाऊन टाकतले आहेत पकडून. आज यांका फॉर्मच इलो. गाईज बघा मासं गावलेला गाईज एक नंबर. खयचो काय माहिती खवळो. गाईज बघ कसो फडफडता, अरे घे ते का.
सोडून घेऊ काय त्याच्या
गाईज ही असा आमची बौद्धवाडी, ही अर्धीच दिसता तुमका. इकडे घरं असत, हे आमचा घर, इकडे घरं असत, तुमका दाखवते नंतर. तर बघत राहा कसे व्हिडिओ कुर्ले बिरले भंगावता होता म्हण. काही जायचा झाला घरी येऊन, आता जाता दुसरीकडे, तर दुसरीकडे जाता ताव पण तुमका दाखवता, बघत राहा.
काय रे? पाच कुर्ले गावले, पाच. पाच गावले.
जाग्या मी काढलं किती? तीन काढलं.
तर गाईज
दिसत नाही, डायरेक्ट घातले आणि घरी.
ही बघा आमची विहीर, आणि इकडे तरवे बिरवे लावल्यानी आहेत. बघा बाहेर कसलो बेकाराला पाऊस पडता तो, तुमका दिसता काय माहिती नाही, पण बघा बेकाराला पाऊस पडता. ते आईना गेले आहेत पुढे, मी पण जातोय. फायनली आमका येऊचो होता ते येऊन पोचला बघा.
नाही होय नाही.
गरवतात. यश म्हणता हय ना पुढे जाऊचा बघा. आणि तो कुर्ले मगाचे दाखवते तुमका.
आता जिलो
काय विचारतात भाई तुम्ही पण.
मासं
इले इले सुरुवात करता.
ओ
<laughs> काय यश काहीतरी करता, काय करता तर नाही समजता. याकडे रितेश उभो. <laughs> नमस्कार.
बघूया काय गावता काय.
<laughs> तरी काही आजचं आमचं खोटं तरी अर्ज झाला एका पुरतो.
एकाच्या वाटण्याची गावली.
छत्री गावली ती उचललंय आणि इलय.
<laughs>
कोणती ती माहिती नाही.
याकडे कोणची तरी छत्री उचलला ना. हे बघा आमची कोटक बँकेची छत्री, एकदम भारी वाली. हे इमोजी बिमोजी आहे त्याच्यावर. रितेश म्हणता कुर्ली लागल्यासारखं वाटतं म्हणून बघता. हे बघा, हाय वडता त्याका. बघूया कुर्ली जिंकता काय रितेश जिंकता.
कुर्ली पडली.
पडली कुर्ली. तर गाईज थोडा वेळानं दाखवतोय कुर्ली लागली काय. This is a Kurli is roving in व्हाळ. I टाकिंग घरी.
हिन पकडी.
ही पकडिंग, ही पकडिंग नी वर हिंग. हम कुर्ली को काढिंग. तर गाईज आमचं इंग्लिश असं असता, बघून घ्या.
नाही पण हा रे एक कुर्ली, पण बारकी आहे, लागत नाही. पकडता वर काढले का आयला सुटता.
कुर्ली गावली अजून एक टाकता. हा बघा महायुद्ध, एकच नंबर. काय तर भारी नाचले रे, आवडला माका. इतक्या वेळापर्यंत बसलेल्याचा फळ भेटलेला असा.
ह्या सूप तुमका खंय गावणार नाही. तुका गरम मासे धरणे असते का नाही तर तिकडे असा ह्याना बिना मारा
हलवत नाही ना रे ही ही काटका वैताग होता मी.
हे तो एवढाच क्लिअर केलं. वरती टाकण्याचे पाहिजे काय
बघा दलदलीत ना जाऊचं लागतं, पाय कसे रुपतात. अरे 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 भिकारी आहे रे हा का ह्या होता. चायला तोंड बोबडी वळली या चायला. शा हे बघा इकडे इला कसला सुंदर क्लायमेट वाटतं बघा. आणि इकडे एक झोपडी बांधलेली आहे, ते काय करू घेतात ना ते बघा चारीसाठी ते खावकाक म्हणून असं बांधलेला.
हयचेर उतार, हयचेर उतराक बघ बरा आणि थंय जा थंयसून वर चढ.
आणि आणि आणि
थंय ना तू असं उलटो भैया ह्याच्यातून ना तुला गचकड असतो.
You know दिस काय बोलीन.
नाही ना यायची पण तकडे काय जातलो.
काय भेरकट बोलता रे, बरं हो. थंय ना इला का थंय राहू शकत नाही ती.
जा बाबा जा, जा तू.
चल दाखवते, चल चल सायल्या.
चल चल पुढे चल.
मी याला भेरका टारका करता असं काय ह्या आलं. मगाशी वकिलांच्या थंय कशी टाकले तशीच टाकणार होतो.
तो पण तुका तास सांगता, हाय ना उतराक सांगता तो फक्त.
तो आहे ना उतरून वर जरा सांगता. अडचण अरे बाकी काय नाही.
काय अडचण आहे? त्या साईडला अडचण असता तिथे रवाचा.
कहाँ से आते हैं ऐसे लोग?
का का काय ते
कहाँ कहाँ से आते हैं गाइस ऐसे लोग, ऐसे लोग लेडीज छत्री वाले.
आता थैना काय करतो बाबू? हो रामभाऊ,
तिथून वर जायला नको.
होय होय, थैना नको चढाव, पाठीन चढ, पाठी पाठी उजव्या हातारी.
होय टाकवा.
हा
हे नाही तर हायना चढना, हायना पुढना.
अरे पुन्हा चढतो तर थैले मासे भुसतले नाही
हो अगो, ते वर जायपर्यंत परत येतले.
मारा.
You know हमारा टेक्नॉलॉजी हा.
कुर्ले भारीच नाही.
हायना सुक्यात ना गेलं काय गेलं.
तरी गेलोय पण होय पाय घसरता नाही फक्त.
कुर्ली गावात
तर गाईज बघू शकतास तुम्ही, वॉटर क्रॉसिंग चालली या रितेश कदम यांची. सगळा matching, pant matching, shirt matching, छत्री मॅचिंग, फक्त जरा चप्पल गावला नाही. <laughs> द्या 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 मोबाईल द्या.
पानं विनत पडात तर.
अरे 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 अरे. गाईज बघा वर चढता तो. हा अडकले. नाही नाही चढलो चढलो. तर गाईज घरी ठेवला ना दुसरीकडे, आता जायत पुढे घरीकडे. किती ते कष्ट कुर्लेसाठी, इतकी मेहनत. ऑटो ना सॉरी ऑटो अतोनात चहायला बोबडी व्हायला भिकारी बोबडी लय आता आला.
अतोनात
काय झाला गाईज काय माहिती, बोलताना मला लय चुका होता. अतोनाथचा अतोनाथ थुकता मेल्या थंय, काय लाज वाटता. तर काय गुंडाळा एकच पर्याय. मेल्यानू दोन ठिकाणी गरवलास, थंय थंय पहिल्या एका चार काढलास, दुसरीकडे एक काढला, हय तरी एक काढा. काय मेलाय सांगायचं अशा काही 2 तास गरवतात पण काय लागला नाही. कपडे बिपडे रंगवला नाही. काहीच काहीतरी लागला. वडता बघ घरी कसली या झाली ते. वा, अरे डोळ्यात जायत मरत. एका मिनिटात एक शेंगटी. चल 5 मिनिटं दिलं, 5 मिनिटात किती हे काढशील? काय लावलं काय रे केसाक तू? मग ते वैसे लग रहे हैं केस आपके. काला लगाया तो आपके केस काले नहीं होंगे, वो पिकेंगे.
यश.
ये देखो गाइस, कुछ तो लगा गाइस. जरा तुमका दाखवतोय, थांबा 1x मध्ये. ये देखो,
थोडा
हा,
ये देखो.
फेकू काय तुझ्याकडे डायरेक्ट?
अरे ढवळू नको ते का गावलिया मारत थंयच फिरवत.
तुझ्याकडे कशी घेतो?
ते ना दोरा असतो ना, तो दोरा तो सैल कर आणि एकदाच फिरव. आता आपल्याला जंप करावी लागेल. खय रे मरता निसतो हा.
घेशील हात धरशील,
सोडते का जरा पाण्यात बघूया. इकडे जाऊन काय करतलो?
परत लागत बसतो ते.
नाही लागत तो. सोडून देते का जोड काढणी
तूच काढशील.
पाण्यात सोडून ठेवते का जातले.
गाई हे बघा इथे अडकली आहे घरी. हे बघा वाढतायत आणि सक्सेसफुली असे लॉस, सॉरी हरतायत यश कदम.
मी नाही, माका वैताग गेलो गेलो आता.
<laughs> मग चल घरात.
ती खायला काठी वाकवशी काय खाली?
मी खाली आता काही ना जाव, ते का सांगतो थंय जवळ.
हा ए रे तू ती काठी वाकव ना खाली.
अरे काठी नाही, हे काढ.
ये खाली चल आता. काय झालं?
काही अडकली आहे घरी. मी सांगतो त्या करता ते हातात जी गरी आहे ना ती पाण्यात सोड आणि त्याचे टोकन काढ ना घरीच्या.
दे सोड सोड.
एकच नंबर. चला काहीच काय लागत नाही म्हणून घरीचो त्याग केलेलो यश कदम यांनी. ही बघा भावान जाता गाईस त्याग केलेलो, आजपासून गरवणार नाही म्हणता. कोणा घरी त्यांनी घरी गावा व्हाळात. हे बघा अकडे ह्या एरियात येऊन बघा ती व्हावत जातली गावात तुमका. घरी रॉडवाली या एकदम भारी.
बघा.
बाबा तू तर ह्या ढकल आणि काढ त्याचा. हा हा आईला एक नंबर आहे, दिसत नाही हा. दिसलो दिसलो, एवढं मोठं मासो.
तू बघ
वा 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 वा. हे बघा धनपट्टा गाईज. शा रे शा, अरे मरता बघ.
तुका मी काय सांगलेलं रे तू ए हे हयसून उतर पण असा हा उतराक तुका जपला नाही.
हे बघा, हे बघा गाईज, गावला मासो मासो मासो
अरे पण माका थंय घरी उचल खाली थंय हे टाकलं.
तरी काढणार. हे वायर बीर नाही ना आधी बघ.
बाहेर फेका तू मरा थंय.
अरे आधी मी घरी काढणार, मग मासा काढणार.
ढेकळो ह्या तो मरल आहे. ढेकळो आहे तो.
घरी शिवाय मासा येऊ शकत नाही.
ढेकळातच मरल होता माहिती आहे.
होय ना यशला? हे यश, घरी काढलं तर मासा येतो ना.
नाही असल्या ढेकळातच मरल होता ना मग तो.
होय
मारलाचो डुक्कर होता.
एवढं म्हणजे मोठं साईज लागलं.
काहीच आतापर्यंत कोणाकाच लागला नाही एवढं मासं यशला लागलं वा. हो बघा, केवढं मोठं बघा बघा बघा. आई शपथ, यश आपण कुठे शिकला ते?
अरे खाईना लागली आहे का?
<laughs>
बाहेरच्या बाहेरच लागली आहे घरी.
असंच मजा म्हणून
तर यश सांगा ना, आपण कसं एवढा मोठा मासा पकडला, कुठे प्रॅक्टिस करायचा?
ए तू गप मोबाईल आणि तुका टाकून काय मजबूत नाही जरा.
<laughs>
ते दे रे तो डेकळो.
हे मला घरी आपोआप याच्याकडे इली वाहत्या पाण्यात पण.
अरे सेन्सर हा सेन्सर घरी ये.
पाडला ना सेन्सर.
डेकळो खाया.
गो आता सोडलं तो. चला मेल्यानो टाइमपास लय करतास.
चला.
चला
चला.
तर मग गाईज आमचा गरवून झाला. तर आजच्या व्हिडिओ तेवढाच. तर व्हिडिओ आवडलो तर लाईक कमेंट शेअर करू विसरा नको आणि सबस्क्राईब फॉलो सगळा करून जावा.
बादली की खायले.